दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथील महादेव गणेश तरुण मंडळाच्या आयोजित शिबिरात 51 जणांनी रक्तदान केले. यावेळी रक्तदात्यांना मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही महादेव गणेश तरुण मंडळाच्या उपक्रम राबवत असते. यंदाही सिद्धेश्वर ब्लड बँक सोलापूर यांच्याकडून आयोजित शिबिरात 51 जणांनी रक्तदान करून शिबिरात सहभागी घेतले. या प्रसंगी माजी उपसरपंच अरविंद सेतसंधी यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे माजी उपसभापती संदीप टेळे, सरपंच शशिकांत बिराजदार, पोलीस पाटील सैपन बेगडे, प्रगतील शेतकरी महाशी दांडे, माजी उपसरपंच अरविंद सेतसंधी, माजी उपसरपंच शांतकुमार गडदे, मंडळाचे आधारस्तंभ व माजी उपसरपंच राजू दानवे, माणिक शेंडगे, दीपक शेंडगे, मंडळ अधिकारी दौला घोटाळे, मंडळाचे अध्यक्ष संतोष शिंदे, मंडळाचे उपाध्यक्ष दिनेश दुधाळे, गोटू दुधाळे, सिद्धेश्वर ब्लड बँकेचे नागेश चव्हाण, संतोष बनशेट्टी, आकाश शेंडगे, नंदकुमार लामतुरे, राम जराक, महिला बचत गटाचे अध्यक्ष शारदा बारवे, पिंकू गाडे, अमोल गोडके, अनिल पट्टेवाड, अर्जुन देवकते, भारत डांगे, धुळोबा लावटे, पिंटू काटकर, महेश गोडके, अविनाश दुधाचे, मल्लिकार्जुन चोरमुले, सुभाष चोरमुले, सागर भुसारे, सिद्धू बसशेट्टी, अमोगी होनमाने, भीमाशंकर चोपडे आदी मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामाजी औषध हळहळ उतरे, देवा कृपाने प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती गोवा.
शाश्वतं शांतं व्योमातीतं जगन्नाथं नागबिंदु कलातीतं तस्मै श्री गुरुवे नमः. जय मंगलम जय पार्वती पते शिव हर हर महादेव. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. 1, 2, 3, 11, 12, 13.